Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
आपल्याला माहितीच असेल की घनकचरा या विषयावरती आम्ही सातत्याने आवाज उठवतोय, परंतु कुठल्याही प्रकारचा बदल त्या ठिकाणी झालेला नाही किंवा कुठल्याही प्रकारची ठोस उपाययोजना या ठिकाणी करण्यात आलेली नाही. सुरुवातीला त्यांनी सांगितलं की आम्ही अतकोलीला तो कचरा घेऊन जाऊ, अतकोलीचा डिस्टन्स जास्त आहे त्यामुळे आम्ही फेऱ्या वाढवू, त्यानंतर तो कचरा कमी होईल, परंतु तशा प्रकारचा कुठल्याही प्रकारचा बदल त्या ठिकाणी घडला नाही. काल तुम्ही बघितलं असेल, त्यानंतर त्यांनी सांगितलं की प्रभाग समिती वाईज आम्ही त्या ठिकाणी हस्तांतरण केंद्र त्या ठिकाणी बनवू आणि मुल्लाबागला त्यावेळी ते गेले तर त्यांना प्रचंड विरोध हा नागरिकांकडून करण्यात आला, परंतु कुठल्याही प्रकारचा संवाद नागरिकांबरोबर नाही. नागरिकांवरती त्या ठिकाणी दादागिरी करायची आणि तो विषय रेटून नेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात आला. तुम्ही बघितलं असेल की ठाणे शहरामध्ये जो कचरा यांच्या मार्फत उचलला जातो तो सुद्धा ओला कचरा किंवा सुका कचरा अशा पद्धतीचं वर्गीकरण न करता उचलला जातो आणि अशा अनेक गोष्टी या ठिकाणी या घनकचऱ्याबाबत आहेत. त्यांचा खुलासा या ठिकाणी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण पुन्हा एकदा नव्याने अनेक मुद्द्यांसह या ठिकाणी करणार आहेत आणि आपल्याशी संवाद साधणार आहेत. आजच्या या पत्रकार परिषदेला माझ्यासह ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण सोबत माझे सहकारी प्रवक्ते इंदुराव गळवे, आमचे प्रदेश सदस्य आणि ज्येष्ठ नेते भालचंद्र महाडिक या ठिकाणी उपस्थित आहेत. मी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांना सांगतो की त्यांनी पत्रकारांशी आपण संवाद साधावा.
सर्वांना नमस्कार. आपल्याला माहिती असेल, ठाणे शहरामध्ये कचऱ्याचा प्रश्न फार ग्रहण झालेला आहे. गेल्या 2 महिन्यापासून याबाबत सातत्याने काँग्रेस आवाज उठवत आहे. पत्रकार परिषद असेल किंवा मग आंदोलन असेल ठाणे महानगरपालिकेसमोर, आम्ही सातत्याने त्याबाबत सक्रिय आहोत. हा प्रश्न गंभीर प्रश्न असून हा काय आतापर्यंत ठाणे महानगरपालिका सोडवू शकतो. काल परवा तुम्ही बघाल, टिकुजिनीवाडी मुल्लाबाग येथे नागरिक आणि प्रशासन यांच्यामध्ये संघर्ष झाला. तर त्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या बाबी आम्ही तुमच्यासमोर आणून देऊ इच्छितो. जो घनकचरा व्यवस्थापन अधिनियम आहे 2016, घनकचरा व्यवस्थापन अधिनियम सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट 2016 एक ऍक्ट आहे, त्याच्यामध्ये क्लिअर कट दिलेला आहे की 100 किलोपेक्षा जास्ती कचरा जी व्यावसायिक व्यवस्थापन किंवा आस्थापना जे आहेत ज्या निर्माण करतात, म्हणजे मॉल्स असतील, हॉटेल्स असतील, हॉस्पिटल्स असतील, जे 100 किलोपेक्षा दिवसाला हे करतात, त्याच्यात असा नियम आहे त्या याच्यामध्ये की त्यांनी त्यांच्या कचऱ्याचं वर्गीकरण करायचं आहे ओला सुका, आणि त्यांनी त्यांच्या कचऱ्याचं निर्मूलन करायचं वेट वेस्टचं. पण झालंय काय, ठाणे महानगरपालिका गेल्या अनेक वर्षामध्ये त्यांचा कचरा, नागरिकांचा कचरा रस्त्यावर ठेवते आणि त्यांचा कचरा उचलण्यात ठाणे महानगरपालिका प्रशासन मग्न असतं, कारण का ह्याच्यातून देवाणघेवाण होते. आज आपल्या ठाण्यामध्ये मॉल्स वाढलेले आहेत, आपल्या ठाण्यामध्ये हॉस्पिटल्स वाढलेले आहेत, आपल्या ठाण्यामध्ये लग्नाचे लॉन्स वाढलेले आहेत, लग्नाचे हॉल वाढलेले आहेत, हॉटेल वाढलेले आहेत. आणि त्यात झालंय काय की अनधिकृत बांधकामांचा जास्ती समावेश आलाय. म्हणजे त्या व्यावसायिक अनधिकृत हॉटेल्स, अनधिकृत लॉन्स, अनधिकृत लग्नाचे हॉल तुम्ही बघाल आणि हॉटेल्स, हे सगळं हॉस्पिटल्स, ह्यांचा जो बायोमेडिकल वेस्ट आहे आणि सगळा हा महानगरपालिकेचे तिकडे घनकचऱ्याच्या गाड्या लागलेल्या असतात, पैसे घेतात, त्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचतात आणि ते उचलतात. त्याच्यामुळे नागरिकांचा जो भर आहे, आज ठाणे महानगरपालिकेमध्ये 1300 ते 1400 मेट्रिक टन कचरा रोज उचलला जातो, निर्मिती होते. किती? 1300 ते 1400, म्हणजे 50 वरून 1300 1400 वर पोहोचलेला आहे. आणि त्यातला 45% कचरा हा हे जे बल्क वेस्टवाले आहेत 100 किलोच्या वरचे त्यांचा आहे. मग त्याच्यात अधिकृत पण आले, अनधिकृत, व्यावसायिक मी म्हणतो, सोसायट्या नाही, रेसिडेन्शियल नाही. रेसिडेन्शियलचा जरी 100 किलोच्या वरती असेल तरी तो उचलणं क्रमप्राप्त आहे, कारण आपण टॅक्सेस भरतो. तो नियमात घालून दिलेला आहे की अनधिकृत व्यवस्थापना जी आहे त्यांचा कचरा उचलू नये आणि ती उचलण्यात प्राधान्य महापालिका देते. हा पहिला मुद्दा. आता तुम्हाला माहिती आहे की ठिकठिकाणी या प्रशासनाचे यांचे सगळे भांडणं होत आहेत नागरिकांचे. नियोजन शून्य कारभाराचं हे उत्तम उदाहरण आहे. ठाणे महानगरपालिका आजपर्यंत गेल्या 35 वर्षात 40 वर्षात याचं नियोजन करू शकलं नाही. आणि दुर्दैवाने सांगावीशी बाब ही आहे की सन 1995 नंतर नागरीकरण वाढत गेलं, नागरीकरण वाढत गेलं, डीपी झाल्यानंतर रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस वाढायला गेले आणि तेव्हापासून यांची सत्ता आहे, सत्ताधाऱ्यांची. हा प्रश्न त्यांनी कुठेतरी सोडवायला पाहिजे होता. आता तुम्हाला मी सांगतो की मुंबईमध्ये आपल्या ठाणे महानगरपालिकेमध्ये कचरा हस्तांतरण म्हणजे ट्रान्सफर, जसा हा जो सीपी तलाव आहे, सीपी तलाव हा फक्त ट्रान्सफर स्टेशन आहे. मग हा ट्रान्सफर स्टेशन असताना तिथे एवढ्या टोकाचा कचरा कसा काय पोचला? तो ट्रान्सफर का नाही झाला? तो ट्रान्सफर झाला पाहिजे. एकीकडे म्हणतात तो डम्पिंग ग्राउंड नाही आहे, ट्रान्सफर स्टेशन आहे. मग तो एवढ्या दिवसाचा कचरा जर तुम्ही ट्रान्सफर करू शकले नाही म्हणजे एक तर तुम्हाला डम्पिंग नाही आहे आणि तिथे तुम्ही जो नेऊन ठेवलाय, जर तुम्ही म्हणता रोज ट्रान्सफर होतो, मग तो तसाच जर असेल कचरा, मग ट्रान्सफरची तुम्ही बिलं दिली का?
हा मोठा घोटाळा आहे. तुम्हाला माहिती आहे, मुंबई महानगरपालिकेने 1927 साली ब्रिटिशकालीन ब्रिटिशर्सनी 1927 साली 100 एकरात डम्पिंग ग्राउंड सुरू केलं मुलुंडला पहिले. किती? 100 एकरात 27 साली. 1964 साली मुंबईत ठाण्यातली महाराष्ट्रातली देशातली पहिली महानगरपालिका होती, पहिली महानगरपालिका 1964 साली. त्यांनी दुसरं डम्पिंग ग्राउंड सुरू केलं 1964 साली देवनार येथे 200 एकरमध्ये. आणि काल परवा 15 वर्षापूर्वी, 10-15 वर्षापूर्वी महानगरपालिकेने 350 एकर जमीन कांजूरमार्गला गोदरेजकडनं विकत घेतली. किती? 350 एकर जमीन ती जवळजवळ 2-3 हजार कोटीला विकत घेतली, जो खारलँड आहे किंवा रिझर्वेशन आहे, आणि तिथे आता त्यांनी डम्पिंग ग्राउंड सुरू केलं. म्हणजे त्यांच्या वाढत्या नागरीकरणामुळे त्यांनी तिथे नियोजन केलं आणि त्या उलट ठाणे महानगरपालिका अद्याप त्याचं नियोजन करू शकलेली नाही. मध्यंतरी कल्याण आणि भिवंडी येथील बांधकामांना स्थगिती दिली होती या सगळ्या गोष्टींमुळे. कोणी? माननीय उच्च न्यायालयाने स्थगिती दिलेली होती. आता हा जो विषय आहे तुम्हाला मी सांगतो, याच्यामध्ये वास्तविक हे नियोजन कधी करता आलं असतं? हे नियोजन शहर वाढण्याच्या आधी करता आलं असतं, तेव्हा जागा मोकळ्या होत्या. परंतु सत्ताधारी हे केवळ FSI वाटण्यामध्ये मग्न झालेले होते, FSI मंजूर करण्यामध्ये मग्न झालेले होते. जेव्हा डीपी रिझर्वेशन डीपी जेव्हा करण्यात आला, आताही डीपी करण्यात आला, डीपी करण्यात आला त्यावेळेस मोकळ्या जागा होत्या, तिथे तुम्ही वास्तविक डम्पिंग ग्राउंड वगैरे बनवू शकले असते, तेव्हा विरोध झाला नसता, कारण का नागरीकरण नव्हतं. एक ठाणं सोडलं, जुनं ठाणं, तर कुठेच नागरीकरण नव्हतं. फक्त वर्तकनगर म्हाडा वसाहत सोडली तर करवलनगर वगैरे नंतर झाले किंवा घोडबंदर नंतर झाले, दिवा नंतर झाला, फक्त कळवा छोटं गाव आणि ठाणे शहर आणि वर्तकनगरचा काही आणि माजिवडा, त्याच्या पलीकडे काहीच नव्हतं, कंपन्या होत्या, तिथे तुम्ही करू शकले असते. आता काय झालंय, नागरीकरण वाढलं, बिल्डिंगी वाढल्या, आता जागा उरल्या नाही आणि म्हणून यांची ही सगळी बोंबाबोंब आहे. म्हणजे हे नुसतं प्रशासनाचं नाही होय, याला राजकीय इच्छाशक्तीचा अभाव. मुंबईमध्ये हे बोलतात जर मुंबई आम्ही असं करू, महाराष्ट्र असं करू, मुंबई महानगरपालिकेने जर स्वतःचं नियोजन ती करू शकली तर तुमच्याकडेही पैसे होते, जागा होत्या, तुम्ही करू शकले नाही. आणि आता हे फार सांगतात आणि त्याच्यामुळे हा मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे घनकचऱ्याचा, आणि म्हणून नागरिक जागोजागी विरोध करतायत. आता ही अनधिकृत बांधकामं चालू आहेत, याच्यातून आणखीन कचरा निर्माण होणार आणि रोज भानगडी होणार, नागरिक रस्त्यावरती उतरणार, कारण का तुम्ही लोकशाही पद्धतीने करतच नाही. नागरिकांचा असा समज झालेला आहे की सगळं आमच्यावरती हे केलं जातंय, लादलं जातंय आणि नागरिकांचं, ठाणेकरांचं आरोग्य धोक्यात आलं याच्यामुळे. हाच कचरा जर आपण लोकप्रतिनिधींच्या घरासमोर नेऊन ठेवला आमदार असतील, खासदार असतील, मी असेल, तर काय परिस्थिती होईल मला सांगा. ते करू देतील का? त्यामुळे सगळ्या लोकप्रतिनिधींनी याचा विचार माझ्या सगळ्यांनी करायला पाहिजे. याच्यासाठी कुठेतरी ठोस उपाययोजना घेतली पाहिजे. दुसरं तुम्हाला मी सांगतो, एकीकडे घनकचऱ्याची परिस्थिती असताना दुसरीकडे शहरात वाढत्या बांधकामांमुळे प्रचंड वाढणारी लोकसंख्या, वाहनांची वाढलेली संख्या, कळलं का? वाहनांची वाढलेली संख्या आणि ही मेट्रो क्लस्टर किंवा ही नागरी सुविधांची कामं, हे रस्ते खोदणं, हे रस्ते जे खोदलेले आहेत सगळीकडे रस्त्यांची कामं चालू आहेत, मेट्रो आलंय, क्लस्टर आलंय, रेंटर आलंय, याच्यामुळे एवढी वाहतूक कोंडी झाली आहे, एवढा धुराळा झालाय, एवढा कचऱ्याचं उत्पन्न होतंय की रॅबिट बिबिट सुद्धा एक कचऱ्याचाच भाग आहे ना, सुका कचरा आहे तो एवढा होत आहे. आणि त्याच्यामुळे काय झालंय की नुसतं घनकचराच नव्हे तर वाहतूक कोंडीही प्रचंड होते आणि पुढे याच्यामध्ये पाण्याची समस्या पण निर्माण होणार आहे. त्यामुळे ठाणे महानगरपालिका कुठेतरी संतुलन बिघडलेलं आहे, त्यांच्या प्रशासनाच्या कारभाराचं संतुलन बिघडलेलं आहे. तुम्ही बघाल घोडबंदरचे रस्ते असतील, इतर कुठे रस्ते असतील, सगळीकडे खोदलेले आहेत. आणि म्हणून आमची हे दुर्लक्ष झालं. आमची प्रमुख मागणी आहे काँग्रेसची की आपण एक सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करावं. आयुक्तांनी, आम्ही आयुक्तांना पत्र लिहिलं याच्यामध्ये नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये सगळ्यांनी याचा विचार विनिमय केला पाहिजे. नागरिकांना होणारा त्रासातून कसं मुक्त करता येईल याच्यावर सगळ्यांची, कारण का प्रशासक नेमलेला आहे, यांना प्रशासक नेमून पैसे कमवण्यामध्ये इंटरेस्ट आहे, लोकप्रतिनिधी यांना कारभार, हा लोकप्रतिनिधी नसल्यामुळेच हा प्रश्न निर्माण होतो. दुसरी महत्वाची बाब की जोपर्यंत घनकचरा आणि वाहतूक कोंडी याच्यावरती या समस्येचं निवारण होत नाही, याच्यावरती ठोस उपाययोजना होत नाही, तोपर्यंत जेवढे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स आहेत म्हणजे रस्ते वगैरे, मेट्रो बिट्रो ते सोडून इतर जेवढी बांधकामं आहेत अधिकृत म्हणजे FSI, जेवढ्यांना CCOC ते सगळे स्थगिती द्यावी, ही काँग्रेसची प्रमुख मागणी आहे. आणि अनधिकृत बांधकामं जेवढी आता चालू आहेत, काल परवा रोज आम्ही सातत्याने ट्विट करतो आयुक्तांना, येऊरमध्ये एकट्या येऊरमध्ये 50 घन कचरा टन कचरा रोज निर्मिती होते. का तर एवढे लॉन्स, एवढे हॉटेल, घोडबंदरला 150 टन कचरा लॉन्स आणि हॉटेल्स मधून, दिवा मुंब्र्यामध्ये त्या ठिकाणी जिथे लॉन्स आणि हे हॉटेल्स आहेत तिथे 150 टन कचरा, आणि ठाण्यामध्ये जे अनधिकृत हॉटेल्स आहेत किंवा अधिकृत हॉटेल्स आहेत, हॉस्पिटल्स आहेत, मॉल्स आहेत, ह्याच्यातून 400 टन कचरा गोळा होतो. आणि हा सगळे पैसे घेऊन हे दायित्व नाही आपलं, ठाणे महानगरपालिकेचं दायित्व नाही त्यांचं उचलणं, हे फक्त नागरिकांचं उचलणं. जसं नागरिकांना माणशी एका कुटुंबाला 5 लोकांसाठी, 4 लोकांसाठी 135 लिटर पाणी देणं अभिप्रेत आहे MMC act मध्ये. आपण 135 लिटर पाणी दिलं पाहिजे गुणिले 4, एवढं पाणी आपण त्यांना पिण्याचं दिलं पाहिजे. त्याचं बिल आपण घेतो वार्षिक ठरलेल्या रेटप्रमाणे. तसंच घनकचरा व्यवस्थापनाचा टॅक्स भरतो आपण, तो उचलणं, जनतेचा कचरा उचलणं आपलं काम आहे. मग ती गोरगरीब जनता असेल, सोसायटीमध्ये राहणारी असेल, तर मध्यमवर्गीय जनता, सामान्य जनता यांचा राहिला बाजूला. तिथे आणून कचरा टाकताना हा कचरा कोणाचा असतो? ह्या सगळ्या व्यवस्थापनांचा जे 100 किलोपेक्षा जास्ती गोळा करतात, अनधिकृत हॉटेल जे बांधलेले आहेत, हे हॉस्पिटल अनधिकृत बांधलेले आहेत, ते मॉल जे मोठे मोठे झालेले आहेत, यांनी यांचा STP plan करायला पाहिजे, तो केला जात नाही. आणि म्हणून ही अनधिकृत बांधकामं जी वाढत आहेत सगळीकडेच. आता घोडबंदरमध्ये तुम्ही बघाल रोज डोंगर खोदून चाळी बिळी बांधल्या जात आहेत. आता काल परवा, आता मी आज जाणार आहे तिथे, आम्ही तिथे काही तोडायला लावली. रोज राजकीय पुढाऱ्यांचे फोन, हा करू नका करू नका, तुमच्यातल्या एका मित्राचा पण फोन, पत्रकाराचा, हा नाव घेणार नाही, काय तर कशाला, तो आपला मराठा माणूस आहे, जाऊ द्या. अनधिकृत बांधकाम इथे जात पात नसते त्याला. तर माझं हेच म्हणणं आहे की याच्यासाठी एक टास्क फोर्स, अनधिकृत बांधकामं थांबवायला एक टास्क फोर्स, ही जी बांधकामं आहेत ही नव्याने सुरू झालेली बिल्डर लोकांची MCHA बरोबर मिटिंगा घेता तुम्ही, कृपया थांबवा त्या आणि त्यांना स्थगिती देऊन टाका जोपर्यंत होत नाही. किंवा त्यांना सांगायचं सिंगल बिल्डिंग जरी बांधत असाल तुम्ही तुमचा कचरा तिथे हे करायचा. नवीन बांधकामं, जुन्या बांधकामांना तुम्ही आपले अनधिकृत बांधकामांचा टास्क फोर्स लावा, हे लावा तुम्ही, त्याला काय बोलता SRP लावा आणि ती सगळीच तोडून घ्या. भले त्याच्यासाठी पैसा खर्च करावा लागला तरी चालेल, कारण का तुम्ही आता सिग्नलवरती छत लावले, त्याच्यावरती पैसा आहे तुमच्याकडे खर्च करायला. SRP घ्या ना विकत, SRP घ्या, थांबवून टाका ती बांधकामं, हे पूर्ण येऊर ते तोडून टाका, ते घोडबंदर पूर्ण ती जेवढ अनधिकृत लॉज बिल सगळे तोडून टाका. काय नाही, लोक जातील दुसरीकडे लग्न करायला, काय प्रॉब्लेम नाही, किंवा वैदिक पद्धतीने करतील लोक लग्न, पण हा त्रास वाहतूक कोंडीचा होणार नाही. ही सगळी इन्फ्रास्ट्रक्चरची जी कामं आहेत, जेवढे घोडबंदरचे रस्ते खोदले, हे नियम व्यवस्थित मेट्रो याच्यावरती लक्ष ठेवा, कारण का पावसाळ्यामध्ये एकदम दयनीय अवस्था होणार आहे. ती मेट्रो खोदून यांना तुम्ही धारेवरती धरा आणि एक सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करा. त्याच्यामध्ये सगळे मंत्री येऊ द्या, सगळे आमदार येऊ द्या, सगळे खासदार येऊ द्या, सगळे माजी लोकप्रतिनिधी. आता फेरीवाल्यांचा एवढा विळखा आहे या ठाण्यामध्ये, पूर्ण ठाणे शहर दिव्यापर्यंत फेरीवाल्यांनी विळखा, आणि त्यांचा कचरा किती जमा होतो. आज हे भाजी मंडई मार्केट आहे, किती कचरा जमा होतो, कचरा जमा होतोच आणि तिथं ते तसेच टाकून जातात फेरीवाले कचरा, त्याचं निर्मूलन पण ते करू शकत नाही कारण ते गरीब असतात. मग ते थांबवा ना, हॉकर झोन तयार करा, ते थांबवा, ते फेरीवाले काढा सगळे, त्यांना कुठेतरी नियमित जागा द्या एका ठिकाणी मैदाना बिदानामध्ये. त्याच्यामुळे एवढा विळखा रोज मारामाऱ्या होतात त्याच्यावर ना. मागे सहाय्यक आयुक्ताचा अंगठा तोडला होता आणि त्याला राजकीय पुढाऱ्यांचाच सपोर्ट होता, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना कोणाचा सपोर्ट होता, काही केलं नाही. तिथं मोठ्या मोठ्या गोष्टी करतात ते, धनंजय मुंडेवर हे झाला आणि ती कोण चव्हाण हे झाली, मग ठाण्यात काय चाललंय?
ठाण्यामध्ये मनसुख हिरेनला मारला गेला, त्या आपल्या महापालिकेच्या सहाय्यक आयुक्तावरती जर वार केले जातात, कसे कोण येणार? मला आयुक्त रोडे साहेब बोलले, हे अतिरिक्त आयुक्त तुमच्याकडे कोण यायलाच मागत नाही इथं ठाण्यात सहाय्यक आयुक्त, त्यांची एवढी दहशत आहे ह्या पुढाऱ्यांची. आणि कुठल्या विशेष करून जे अनधिकृत बांधकामाला पाठीशी घालतात, जे पैसा कमवण्याच्या मागे ते सत्ताधारी पक्षावाले, त्याच्यात हेच मेन सामील आहे. आणि त्यामुळे ह्या तीन प्रमुख मागण्या आहेत आमच्या ठाणे काँग्रेसच्या. एक तर तुम्ही सर्वपक्षीय बैठक घ्या, बांधकामांना स्थगिती द्या, अनधिकृत बांधकामं आणि जेवढी आहेत ती सगळी निष्कासित करा, ट्रान्सपोर्ट, आणि जो कचरा तुम्ही उचलणार आहात तो त्यांचा कचरा बंद करा आधी. मागे ते म्हणाले सोसायट्यांचा कचरा बंद करा, नाही, त्यांचा कचरा बंद करा, अधिनियमात लिहिलेला आहे, तरतुदी आहे. आणि चौथा महत्वाचा पॉईंट की जो मंजूर आकृती बंद आहे ठाणे महानगरपालिकेचा, मंजूर शासनाने त्याच्यात क्लिअर कट लिहिलंय, पाणी खाते, हायड्रोलिक इंजिनियर, HOD, परिवहन हे जे TMT आहे त्याच्यामध्ये ऑटोमोबाईल इंजिनियर, हा PO एक चांगला वकील किंवा PO ह्याचा पाहिजे ज्याला लेबर लॉ मधलं नॉलेज आहे, आणि घनकचरा व्यवस्थापनामध्ये टेक्निकल ज्याला नॉलेज आहे तो पाहिजे. तो जाऊन तिकडे सॉल्व्ह करणार, तो कायमस्वरूपी. आता मनीष जोशी काय सॉल्व्ह करणार मला सांगा? मनीष जोशी काय टेक्निकल आहे का? बुरबुले काय टेक्निकल होते? तो हळदीकर काय टेक्निकल होता? डॉक्टर हळदीकर टेक्निकल माणूस नेमतच नाही, यांची इच्छाशक्तीच नाही. आणि नसेल तर आमच्या हातात सत्ता द्या, आमच्या हातात पालकमंत्रीपद द्या. आम्ही एक महिन्यात एक दिन का मुख्यमंत्री बोलतो तो काय, तो कुठला पिक्चर होता तो नायक, आम्ही एका दिवसात दाखवू तुम्हाला. नाही तर हा कचरा सगळा उचलून सगळ्या लोकप्रतिनिधींच्या घरासमोर थोडा थोडा ठेवा, सगळ्या माझ्या सकट सगळ्या. मग त्याची दुर्गंधी काय असते, माझ्या इथे पहिला सुरुवात करा. महानगरपालिकेला माझं आव्हान आहे की माझ्या घरासमोर पहिला ठेवा आणि बाकी सगळ्यांच्या समोर ठेवा हा कचरा, मग त्यांना कळेल सामान्य माणसाला काय त्रास होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काय प्रश्न असेल ते विचार.
प्रभाग समिती न्याय कचऱ्याचे व्यवस्थापन करू नये असं वाटतं का तुम्हाला?
कोणी आता कुठे करणार?
प्रभाग समिती न्याय म्हणजे प्रत्येक प्रभाग
आता जागा कुठे उरल्या आहेत? पैसे खाऊन जागा विकले ना. आम्ही सांगतो का मुंबईत तेव्हा जागा होत्या, आता जागा दाखवा ना मला तुम्ही. आता तुम्ही सोसायटीच्या इथे नेऊन टाकणार का? झोपडपट्ट्यांच्या समोर बाहेर नेऊन टाकणार का? आता ट्रान्सपोर्ट स्टेशन नाहीये. हा घनकचरा व्यवस्थापन 2016 मधली तरतुदी आहे या की तुम्ही ट्रान्सपोर्ट स्टेशन बनवायचे असते आणि ते बंद करायचे असतात चारी बाजूने पत्र्याने किंवा ह्याने सगळे त्याला हे लावून, तो कचरा आतला दिसला नाही पाहिजे बाहेर. आणि त्याला अशी शेड उभारली जाते, तुम्ही बघा वाचा, ते शेड उभारली जाते की डंपर पलटी होतात, तो वास बाहेर आला नाही पाहिजे, तो दिसला नाही पाहिजे. दिसण्याने सुद्धा माणसाच्या आरोग्यावर परिणाम होतो. एखादा तुम्ही ऍक्सिडेंट पाहिला तरी माणसाचं हे होतं, संतुलन बिघडतं.
हा निघतो
लोक दगडी नाही मारणार तर काय करणार हो?
पीसी चालू होते का बोलतो.
नशीब तुम्हाला झोडले नाही. परवा त्या मुल्लाबागेत माझ्यासारखा माणूस असता तर उलटा घेतला असता, मी टांगला असता. तुम्हाला तीच जागा भेटली का? तुम्ही टाका ना कुठल्या तरी नेत्यासमोर, नगरसेवकाच्या घरासमोर नेऊन टाका.
पण ह्या कचरा महापालिका जागा हे करते, शोधते आणि त्या कचरा टाकायला सत्ताधारीच विरोध करतायत. ॲक्च्युअली त्यांनी करायला पाहिजे ह्या गोष्टी, तर सत्ताधारीच विरोध करताना दिसत आहेत.
एक्झॅक्टली. आता तो हा मोठा भ्रष्टाचार आहे ना. मध्यंतरी मी असं ऐकलं की त्या सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट मधून खोटी बिलं काढली गेली आणि त्याच्यातून पैसे दिले 3,500 रुपये, 350, 350, 3,500 रुपये. कशाला? एक एक डंपर खाली करायला गाववाल्यांना. जिथे कचरा टाकला जात होता ना तिथे पैसे दिले गेले, बाबा 2 10 डंपर टाकले 3,500, तू काय बोलू नको. खोटी बिल. आता पैसेच संपले यांच्याकडे, पैसेच नाही त्यांच्याकडे, पैसे कुठे त्यांच्याकडे? आता लुटतायत. आता प्रशासक नेमलाय आणि बिल्डर लोकांना लुटतायत. आता हे नवीन कामं काढले, बिल्डर लोकांना लुटतायत. बघा तुम्ही, highway jam, Ghodbunder road jam, Thane station jam. आम्ही कुठून यायचं आम्हाला समजत नाही इकडे आणि कुठं जायचं. स्मशानभूमीकडे जायला पण रस्ता नाही, ह्याला पण जायला रस्ता नाही, हॉस्पिटलला पण जायला रस्ता नाही, कामावर जायला पण रस्ता नाही. सकाळी लोकांना न्यूयॉर्क सारखी परिस्थिती होणार आहे. जर तिथे 10 वाजता मुंबईला कामाला जायचं, सकाळी लोकांना 5 वाजता निघावं लागेल. न्यूयॉर्कला अशी परिस्थिती आहे, 3 तास लोक आधी निघतात. म्हणजे ते अशा गाड्या लागलेल्या असतात. बघितलं ते ट्रम्पवरती किती काल परवा चालू आहे, सगळीकडे तीच परिस्थिती आहे. आणि ठाण्यात तर तीच परिस्थिती आहे. आणि आपण ठाणेकर आहोत, तुम्ही आम्ही सर्व ठाणेकर आहोत. याचा त्रास पुढे आपल्याला होणार आहे लॉंग टर्म. आपण केलं
विकासासाठी कोट्यवधी रुपये दिले, विकास होतोय ठाण्याचा असं बोललं जात आहे.
हा विकास म्हणजे नुसती रस्त्याची कामं फायदा नाही ना, हे दायित्व आहे. तुम्ही बघा स्मार्ट सिटी, काल सुप्रिया श्रीनेत म्हणालेत आमच्या स्मार्ट सिटीमध्ये काय डेफिनेशन आहे माहितीये का? स्मार्ट सिटी आरोग्य, हॉस्पिटल्स. स्मार्ट सिटी म्हणजे काय, नुसतं रस्ते नाही, हॉस्पिटल, शिक्षण, चांगले रस्ते, चांगला ट्रान्सपोर्ट सिस्टम, पाणी, घनकचरा व्यवस्थापन, सगळं. मी तुम्हाला ते ट्विट करतो, पाठवतो सुषमा श्रीनेतांचं. मी आता माझ्या स्टेटसवर आहे बघा त्यांनी काय म्हटलंय. आणि आता स्मार्ट सिटी जे आपण करणार होतो त्या सगळ्या फ्लॉप झाल्या. 14 स्मार्ट सिटीज यांनी फक्त आता बाकीची कामं बंद केली यांनी. 86 स्मार्ट सिटीज डिक्लेअर केल्या होत्या इंडियामध्ये, फक्त 14 चालू ठेवल्या, बाकीच्या बंद केल्या, आपली पण बंद केली. परंतु आता आम्हाला पत्र आलंय महाराष्ट्र प्रदेशमधून, हे बघा. तर आता आम्ही ते पत्र आम्हाला आलंय, तुम्हाला पाठवलं राहुल तुझे?
हो हो.
हा, हे बघ, हे पत्र आलंय महाराष्ट्र प्रदेशमधून आम्हाला, यांचं हर्षवर्धन सपकाळांचं. काय पत्र आलंय, कुठे गेलं पत्र? हा, हे बघा, कुठे आहे? हे पत्र आलंय महाराष्ट्र प्रदेशवरून. हे बघा, हे बघा, हे पत्र आलंय की स्मार्ट सिटीमध्ये घोटाळा झालाय अशा तक्रारी हर्षवर्धन सपकाळ साहेबांकडे प्राप्त झाल्या ठाणे. हा, तर तुम्ही स्मार्ट सिटीमध्ये किती कामं झाली, किती पैसा वापरला गेला याची माहिती आयुक्तांकडनं घेऊन तुम्ही आम्हाला पोचवा. हे बघा, आणि हीच लोक हरदीप सिंग पुरींकडे गेले होते भाजपवाले, स्मार्ट सिटीमध्ये घोटाळा. आज ते मांडीला मांडी लावून बसले. बघा स्मार्ट सिटी, हे बघा, हे पत्र आलंय.
पत्र दाखवतो.
त्या स्मार्ट सिटीच्या चौकशीचं काय झालं? त्यांनी हरदीप सिंग पुरींकडे पत्र दिलं होतं, चौकशी लागली होती. स्मार्ट सिटी किती डेव्हलप झाली ठाण्यात? फक्त 1 रुपया भूमी भाड्याने हॉस्पिटल दिले गंगूबाई वगैरे, ती स्मार्ट सिटी. हा, ते पण आम्ही हळूहळू जाणार आहोत त्याच्यात.
हा,
दुसरा मुद्दा आता क्लस्टर असेल.
ठीक आहे सर, thank you.
हे पत्र ते दे, ती पत्र दे, ते पत्र 10 कॉपी वाट आहे ना.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.